बॉक्स खोलायला फ्रेंड्स आम्हाला 10 मिनिटं गेली बाबा. आता काय एवढा काय माहिती. हो. बघा, लगेच पटापट फोडला. अशी पाखरं आल्यात ना, कॅमेऱ्यात नाही एवढी दिसत, जाम पाखरं. ते भाकरी करायला घेतलं चुलीवर. शेकायला पलटी केली आता मस्त. आता फुगेल आपली भाकरी. आपल्या झाडाला फूल आला गुलाबाचा मस्त. हॅलो गाईज, तर सगळ्यांचे स्वागत आहे आणि मी तुम्हाला आज किचनमध्येच दिसते. तर किचनमध्ये चालू आहे माझं जेवण. तर आपला हा ब्लॉग असं सुरुवात केले मी. तर आता वाजले 12 आणि माझं जेवण झालं आहे. बघू शकता इकडे भाकरी चालू आहे आणि भाजी बनवली मी वाटाण्याची. आणि मला जायचं आहे आज बाहेर, तर आमच्या घरी चला आता जसं जमेल तसं तुमच्याबरोबर शेअर करते ब्लॉग. तर आपली साफसफाई थोडी थोडी चालू आहे आणि तुम्ही जर पहिली अगोदरची बघितली असेल मेन साफसफाई म्हणजे पूर्ण घराची, तर आपल्या चॅनलवर पाठी जा आणि नक्की बघा. तर आता चालू आहे, आता भाकरी करते. भाकरी बघा, ते बघा ठेवले मी शेकायला. पलटी केली आता मस्त, आता फुगेल आपली भाकरी. तर काल मी केलेले आहेत, आम्ही काल खुर्च्या वगैरे साफ करून घेतल्या आणि आता पडदे काढायचे आहेत हॉलमधले. तर ते काढून पहिला भिजत घालणार आहे आणि मग सकाळी मस्त घसा घसा असे क्लीन करून घेईन. मशीनमध्ये पण टाकू शकते, पण मला हाताने घासलेले चांगले वाटतात आणि हातापेक्षा आपल्या मशीनपेक्षा हाताने खरंच धुतलेले व्यवस्थित. तर मी प्रत्येक दोन दोन धुणार आहे. अशा तीन मस्त भाकरी झालेल्या आहेत, बघू शकता. एक, दोन, तीन. आणि नाचणी आणि ज्वारी असं मिक्स करून भाकरी बनवते मी आणि मस्त करते. आणि आता जायचं आहे दुपारी घरी. तर आणि हे पडदे काढायचे धुवाला. हा हा हे काढायचे. खुर्च्या वगैरे क्लीन झाल्या आपल्या करून. असं छोटं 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 चालू आहे काम. तर ते खुर्च्या का मी नाही क्लीन केल्या, माझ्या मुलीने क्लीन केल्या. तिला क्रेडिट भेटला पाहिजे ना, <laughs> तर तिने केलेलं आहे क्लीन. आणि आता पडदे वगैरे काढायचे धुवायला. अशी छोटी छोटी साफसफाई चालू आहे. आज काय फटाके वगैरे वालत नाही घालणार, आज फटाके असे ठेवणार, कारण सगळे मोठे फटाके आहेत त्याच्यामुळे. तिथे मुलगा झोपलाय, कारण तो सकाळी लवकर उठलेला अभ्यासासाठी 3 वाजता आणि आता तो मस्त झोपलाय एकदम शांत. हा बघा, मला पण आता जेवण करून तयारी करायची आहे जाण्यासाठी आणि जसं जमेल तसं तुमच्याबरोबर ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हीही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल किंवा तुम्ही माझे चॅनल पाहत असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका फ्रेंड्स. तर चला, आणि बाहेरचं वातावरण मस्त असा गरम गरम पडलेलं आहे. असे चटके लागत असतील ना बाहेर गेल्यावर उन्हाचे, दाखवते तुम्हाला. हे बघा कसा ऊन पडले बाहेर.
आपल्या झाडाला फूल आला गुलाबाचा मस्त. हा बघा, पिवळा गुलाबाचं फूल आलंय. असं ऊन पडले बाहेर आणि ढग पण मस्त दिसतात. तर एक एक काम असं आवरून घेते. आता किचन वगैरे क्लीन करून घेते काय. तर गाईज, मी झाली आता तयार, म्हणजे रेडी. आणि आता घेते मी जेवण करून. तर जेवणामध्ये मी काय काय घेते दाखवते. तर आम्हाला आता जायचं पण आहे, तर पहिलं जेवण करून घेते. तर बघू शकता, इथे मस्त भाकरी घेतली मी ज्वारीची, आपला चिंच बोलते, लोणचं घेतलेलं आहे, वाटाण्याची भाजी घेतलेली आहे, मस्त इथं काकडी आणि कांद्याचं सॅलेड घेतलेलं आहे. तर या फ्रेंड्स जेवण करायला. असं आपलं दुपारचं जेवण आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवण करायला. तर आता वाजले दुपारचे 1. तर मस्त जेवण करून घेते आणि मग निघते जाण्यासाठी. मच्छर बघा केवढा मोठा आहे. नाही येतात काय माहिती बाबा. त्या दिवशी पण होता.
सिनेमॅटिक शॉट घेते का तू?
डेंग्यू आहे का मलेरिया आहे का काय आहे, काय माहिती नाही, पण याला मारणार. मारू. अरे, उलटी सुलटी कामं आमच्याकडे असतात. तर हाय गाईज, संध्याकाळ झाली, म्हणजे संध्याकाळचे आता वाजले 7 वाजून गेले. तर मी बाहेर गेलेली आणि मग बाहेर काय शूट करताच नाही आलं. तर आता आलेत आमचे ऑर्डर, घरी पार्सल आलेले आहेत. तर जे ऑर्डर्स केलेलं आम्ही पे करू नका, तर ते आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते थोडंसं, चला. कारण बाहेर तर काय आम्ही घाई गडबडीतच निघालेलो, मग काही शूट करता आलं नाही. तर त्याच्यामुळे मग असं वाटलं चला आता संध्याकाळ मस्त झालेली आहे आणि ऑर्डर पण आलेली आहे आपली ऑनलाईन. तर आता बघूया काय ऑर्डर आलेली आहे काय नाही ते तुम्हाला दाखवते. काय ऑर्डर केले ते पण लक्षात नाही राहिला, बघू चेक करू. तर आता घेतलं इथे कट करायला. बॉक्स खोलायला फ्रेंड्स आम्हाला 10 मिनटं गेली बाबा. आता काय एवढा काय माहिती. हा मॉइश्चरायझर कॉफीचं दाखव. हे बघा, हे ऑर्डर केलेलं आहे आम्ही बॉडी लोशन परफ्यूमवालं.
सिरियस?
लगेच पटापट फोडला लगेच.
अरे भाई.
झटकेपट.
मम्मी, खरंच मला. अरे भाई साहब, यो तर पाहिजे होता मला.
तर हा असा आम्ही ऑर्डर केलेला आहे बॉडी लोशन. तर कसं वाटलं तुम्हाला? आम्ही पे केलेले आहेत.
Perfume body lotion.
Belgium perfume body lotion perfume मध्ये हा ट्रेंडिंगमध्ये चालू आहे.
ट्रेंडिंग मध्ये चालू आहे आजकाल.
आम्ही त्याचं प्रमोशन वगैरे नाही करत, पण जस्ट दाखवतो तुम्हाला. आता दुसरं काय आहे बघूया. आता आमची दुसरी ऑर्डर बघायची आहे काय आहे. जी ऑर्डर केलेली ती माझ्या लक्षात पण नाही आणि मी ती कालच जस्ट केलेली.
आणि आता ही अशा आमच्या ऑर्डरी चालू आहेत. बऱ्याच ऑर्डरी केलेल्या होत्या, पण आज असं वाटलं चला काय करू काय नको. आत्ताच जस्ट आलेली आहे आणि असं वाटलं चला तुम्हाला दाखवते. आता हे काय आहे बघूया. तर हे काय आहे?
सिरप.
हे सिरप, हे ही काय पण ऑर्डर करते.
आणि मॉइश्चरायझर आहे.
मॉइश्चरायझर. काल पण मॉइश्चरायझर ऑर्डर केलेला.
कॉन्स्ट्रक्टरचं आहे. किती ML? 50 ml आहे.
आणि सिरप?
सिरप.
Serum, serum.
Serum तुझ्या मला झाला.
चल, काय पण ऑर्डर करत बसते. अशा भंगार ऑर्डरी करतात.
हो या.
हा, ओ या. आता हे कसं आहे?
विटामिन सीचा सिरप आहे हा डिकन्स्ट्रक्टरचा.
खाली कर ना, खाली हात कर.
विटामिन सीचा.
नीट दाखवत पण नाही.
थांब ना, बॉक्समध्ये टाकू.
आता हे यूज केल्यावर कळेल कसं आहे कसं नाही.
काय रिझल्ट होतो.
तर फ्रेंड्स, अशा आमच्या ऑर्डरी आलेल्या आहेत. तर असं वाटलं चला ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करू दे. तर चला फ्रेंड्स, जेवढा जमलं तेवढा आज ब्लॉग केलेला आहे. आणि आत्ताच जस्ट आलेली आहे बाहेरून. आतून मला चपात्या करायच्या आहेत. आता मस्त चपात्या करते आणि मग बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. फ्रेंड्स, भात कापणी चालू आहे ना आमच्याकडे. तर इकडे बघा केवढी पाखरं आलेत, दरवाजा लावून ठेवले आम्ही. अशी पाखरं आल्यात ना, कॅमेऱ्यात नाही एवढी दिसत, जाम पाखरं. सगळी पाखरं ती घरात येतात, बारीक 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 बारीक. आणि समजतात ही भातावरची पाखरं आहेत, कारण आता भात कापणी चालू आहे. मग त्यांना जागा कुठे, मग ते येतात असे लाईटीवर. अशी भरपूर भरपूर पाखरं येते बघा, भरपूर दूर दूर. इथे भाकरी करायला घेतलं वाटतं चुलीवर. असं आमच्याकडे चुलीवरच्या भाकरी करतात आणि चूल पण ही लोखंडाची आहे. चला, मी आली आता किचनमध्ये. आता मी करते माझ्या चपात्या. तर चला फ्रेंड्स, भेटते आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जसं जमलं तसं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जरा बाहेरचं वातावरण दाखवायचं होता तर नाही, कारण मी ना खूप थकले आता, भरपूर थकवा आले. तर मग चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.